नागपूर येथे सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांसोबत मुकुंदनगर रस्त्यांबाबत महत्त्वपूर्ण चर्चा. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रराजे भोसले यांच्यासोबत अहिल्यानगर शहरातील वार्ड क्रमांक चार मुकुंदनगर परिसरातील रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेदरम्यान अहिल्यानगर शहर जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष श्री मोहसिन शेख यांनी मुकुंदनगर परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या रस्त्यांच्या समस्येकडे मंत्री महोदयांचे लक्ष वेधले. परिसरातील रस्ते अत्यंत खराब अवस्थेत असून नागरिकांना दैनंदिन जीवनात मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी मोहसिन शेख यांनी मुकुंदनगरमधील रस्त्यांच्या कामासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी ठाम मागणी मंत्री महोदयांकडे केली आहे. या मागणीची दखल घेत माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेब यांनी अधिवेशन संपल्यानंतर मुंबई येथे मंत्रालयास भेटण्यास सांगितले. तसेच फकीरवाडा दर्गा दायरा इरिगेशन ते दर्गा दायरा या दोन महत्त्वाच्या रस्त्यांना तातडीने मंजुरी देण्याबाबतही मंत्री महोदयाकडे आग्रह करण्यात आला. या रस्त्यांमुळे परिसरातील वाहतूक सुरळीत होऊन नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या सकारात्मक चर्चेमुळे मुकुंदनगर परिसरातील नागरिकांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले असून लवकरच रस्त्यांच्या कामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.